पंकजा मुंडेंना सावध होण्याची हीच ती वेळ आहे, कारण काल धनंजय मुंडेंनी लय मोठा डाव खेळलाय आणि जर तो प्रयोग सक्सेस ठरला तर पंकजा मुंडेंचं राजकारण संपतंय. तारीख होती 29 एप्रिल 2017. कीर्तनकाराशिवाय भगवानगडावर कोणाचाच आवाज निघणार नाही असं नामदेव शास्त्रींनी ठणकावलं. पंकजा मुंडे यांना सौजन्यानं वागायचं असेल तर त्यांनी आपण गडावर भाषण करणार नाही असं जाहीर करावं, तेव्हाच हा वाद मिटेल असंही नामदेव शास्त्रींनी म्हटलं. भगवानगडाचा इतिहास पाहिला तर या गडाने फक्त गोपीनाथ मुंडेंनाच स्वीकारलंय. त्यांचं निधन झाल्यानंतर ती जागा ना धनंजय मुंडेंना मिळाली ना पंकजा मुंडेंना. कारण होतं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर परळीमध्ये पंकजा मुंडेंनी गोपीनाथ गड उभारलं. तेव्हापासूनच महंत नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडे यांच्या टोकाचे वाद आणि म्हणूनच भगवानगडाऐवजी सावरगाव येथे पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा होतो. नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंना कीर्तनाशिवाय कोणाचाच आवाज इथे निघणार नाही असं म्हटलं होतं. मात्र तिथे आता धनंजय मुंडेंच्या बाजूने सूर निघू शकतायत हे आज नामदेव शास्त्रींनी दाखवून दिलंय. नेमकं घडलंय का? तीन मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात की धनंजय मुंडेंनी भगवानगडावर जाऊन काय साध्य केलंय. पहिला मुद्दा, गोपीनाथ मुंडे आणि त्यांनी उभा केलेला समाज, ओबीसी समाज याचं भगवानगडाशी काय नातं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. गोपीनाथ मुंडे फक्त यांचाच दसरा मेळावा या भगवानगडावर व्हायचा. त्यांच्या पश्चात पंकजा मुंडेंनी ही परंपरा कायम ठेवली. मात्र महंत नामदेव शास्त्री यांनी त्यास टोकाचा विरोध केला. पंकजा मुंडे आणि महंत नामदेव शास्त्री यांच्यामध्ये खटके उडाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्याशी जवळीक साधली. जयंत पाटील, नाना पटोले यांच्यासारख्या नेत्यांचा वावर भगवानगडावर वाढला. तेव्हाच भगवानगड पुन्हा राजकीय गद्दी ठरवणारा होऊ लागला अशा चर्चा झाल्या. आज सकाळी नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन एकाच झटक्यात वंजारी समाज हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभा केला. आजपर्यंत भगवानगडाचा राजकीय कारणासाठी वापर करू न देणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे त्याचे अनेक अर्थ काढले जातात. गमावलेली इज्जत पुन्हा मिळवण्यासाठी धनंजय मुंडेंनी भगवानगडावरून समर्थन मिळवलं आणि वंजारी समाज मागे उभा केला. दुसरा मुद्दा, भगवानगडावरील समर्थन म्हणजे पंकजा मुंडेंसाठी धोक्याची घंटा. भगवानगड म्हणजे नामदेव शास्त्री आणि नामदेव शास्त्री म्हणजे वंजारा समाज असं समीकरण आहे. वंजारा समाजाची भगवानगडावर अपार श्रद्धा आहे, त्यामुळे येथील महंताचा शब्द हा वंजारा समाजासाठी अंतिम असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ताकद उभी केल्यानं त्याचा राजकीय अर्थ काढला जातोय. भगवानगड म्हणजे आधी गोपीनाथ मुंडे होते आणि त्यांनी उभा केलेल्या समाजाच्या जीवावर पंकजा मुंडेंचं राजकारण आजपर्यंत टिकू नये. मात्र तोच समाज नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंच्या मागं उभं केल्यानं पंकजा मुंडेंसाठी आता धोक्याची घंटा आहे.
भाऊ बहीण एकत्र आलेत ते नावाला, कदाचित युतीत असल्या कारणाने, पण भविष्यात पंकजा मुंडेंना स्कोप उरेल का हा प्रश्न आहे. कारण गोड बोलून पंकजा मुंडेंच्या हातातून परळी विधानसभा गेलीये, गोड बोलून बीड लोकसभा गेलीये आणि भगवानगड आणि गोपीनाथ मुंडेंशी जोडलेला वंजारी समाज सुद्धा. अशा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची बाजू न घेणं याचा अर्थ सांगतोय धनंजय मुंडेंरूपी काटा पंकजा मुंडेंना सुद्धा सलतोय. मुद्दा नंबर 3, धनंजय मुंडेंनी एका दगडात दोन पक्षी मारले. मध्यंतरीच्या काळात नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून कुठलेही राजकारण करू नका असं सांगत तिकडे दसरा मेळावा घेण्यास पंकजा मुंडे यांना विरोध केला होता. पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यातील हा वाद चांगलाच गाजला होता. मात्र आता नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून धनंजय मुंडे यांना पाठिंबा देऊन एक प्रकारे राजकारणात उडी घेतली आहे. नामदेव शास्त्रींनी ताकद उभी केल्यानंतरही धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांचे मंत्रिपद गेले तर वंजारी समाज तुमच्या विरोधात जाऊ शकतो, त्यामुळे धनंजय मुंडेंना हात लावाल तर खबरदार असा संदेश भगवानगडावरून देण्यात आला आहे का असा सवाल आता निर्माण झाला. म्हणजे एकीकडे नामदेव शास्त्री यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अजित पवार आणि फडणवीसांना घेरलं, तर दुसरीकडे भगवानगडावरून पाठिंबा घेऊन गोपीनाथ मुंडेंच्या मागे उभा असलेला वंजारी समाज पंकजा मुंडेंकडून आपल्याकडे धनंजय मुंडेंनी डायव्हर्ट केला. मुद्दा नंबर 4, नामदेव शास्त्रींनी आजपासून भगवानगड पुन्हा राजकीय केला. धनंजय मुंडे गडावर आल्यावर त्यांची मानसिकता जाणून घेतली. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तर त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप झाल्यानं संप्रदायाचं नुकसान आहे. भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. ज्यांनी गुन्हा केलाय त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही? मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाहीये असं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी म्हटलंय. हे स्टेटमेंट करून धनंजय मुंडेंसाठी महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड पुन्हा राजकीय केल्याचं बोललं जातंय. तर यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे यांनी गुंड थोडे संप्रदाय चालवतात, गुंडांचे सहारे घेऊन संप्रदाय चालवतील असं वाटत नाही, हे शिकवले असा संशय येतोय. महाराज वेगळे आहेत, बोलण्याच्या ओघात ते बोलून गेले असतील तर दुरुस्त करतील, एक बाजू सांगितली तर पटत असते, फास लागायला लागला तर असे होऊ शकते असं सुद्धा जरांगेंनी म्हटलंय. या सगळ्या घडामोडींमध्ये सगळ्यात महत्त्वाची धोक्याची घंटा आहे ती म्हणजे पंकजा मुंडेंसाठी. पंकजा मुंडेंनी लक्षात घेणं हे गरजेचं आहे की भगवानगडावरती धनंजय मुंडेंनी जाणं, महंत नामदेव शास्त्रींना आपल्या बाजूने वळवणं आणि त्यासोबतच वंजारी समाज आपल्या मागे उभं करणं याचा अर्थ होतोय पंकजा मुंडेंच्या मागे असलेली सगळी ताकद धनंजय मुंडेंकडे डायव्हर्ट होती.
आज हे भाऊ बहीण एकत्र आहे तोपर्यंत हे गोडगोड वाटत असलं तरी ठीक आहे, पण फार काळ एकाच घरातील दोन व्यक्ती राजकारणामध्ये एकमेकांसोबत सख्य ठेवून राहू शकणार नाही, हेही तितकंच खरं आहे. या अगोदर सुद्धा संजय राठोड यांनी हा प्रयोग केला होता. संजय राठोड यांच्यावरती सुद्धा एका तरुणीच्या हत्येबाबत ज्यावेळी आरोप झाले होते त्यावेळी संजय राठोड यांनी सुद्धा सेम गेम केला होता. तो म्हणजे वंजारी समाज आपल्या बाजूने उभा केला होता. तोच डाव पुन्हा धनंजय मुंडेंनी खेळलाय. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की पंकजा मुंडे हे वेळीच ओळखून यामध्ये काही हस्तक्षेप करतात की जसं चाललंय तसं चालू द्यात या भूमिकेत राहतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.